ए, योग्य आहे. अरे वाटाला जाऊन घरी आलोय पुन्हा कवा निघा ती?
हे काय निघलं लगेच?
त्या सासूबाई त्यांचा फोन आला तर वाटावर येऊन थांबेल हे.
हा का?
हा.
अ, आवरलं नुसती साडीवर.
अहो शेजारीबाई, तुम्हाला यायचंय ना? मग इथं काय उभं राहील मग तोंड पाहत?
हा.
मला कधी पाहिलं नाही काय?
अहो, मी ते दूध घ्यायला आलते यांच्याकडे.
मी माझी आई सुंदर म्हणजे पा पाहतच बसायचं का?
अरे देवा, अहो, दूध घ्यायला आलते मी त्यांच्याकडे. उलसक दूध द्या म्हणलं चहाला.
अहो मग या ना पटकन जाणार. आता चहा पित बसू राहिल्या का?
अहो, उलसक घोट तर प्याऊ दे सर, सकाळचं आवरू आले मी.
अहो, उठल्यापासून काम आवरीत या.
अहो आदमापूर जवळ नाही, तुमचे काय खडकी मडकी नाही का?
हा? मग
उठले का आपण निघले? अहो इथून साडेचारशे किलोमीटर आहे.
अहो, असं म्हणू म्हणू माझ्या बीपी वाढायची बाहेर झालेली. माऊली भाऊ, चहा तरी प्याऊ द्या.
हा,
तुम्ही घाबरू नका. गाडी कोणती केली माहितीये का?
हा?
स्कॉर्पिओ. अशी पळाती का नाही?
आणि मग तेच आपण तेव्हाच जाऊ.
आणि जर त्यांना नाही जाम डामात आली तर मी डामकीन. मी कसं पक्का ड्रायव्हर तुम्हाला माहितीये का?
तुम्ही
तुम्ही राहून द्या, तुम्ही नका दामटू. तुम्हाला येते बैलगाडी चालिता, मोठी गाडी नाही चालिता येत.
हा? ए तो पाहिलं कुठे मला? मी काय अशी चालत तुझ्या गाड्या नाही, फॉर्च्युनर अँब्युलन्स आपलं बीएमडब्ल्यू यान गाड्या चालवल्यात.
हा
अरे बाई, सांगा बाई, चालेल बिल बर का.
नाही नाही, त्यांना काय आला बसू देऊ आपण.
ए बाई बाई चाल ना.
कुकू लावती ना. आवाज गोळ्या डबडे घेतला का?
धरा होतंय दूध घ्या,
लय उशीर झाला, लय उशीर झाला. पटकन तुम्ही चहा राहू दे, मी तुम्हाला पुढे चहा पाहिजे तो.
तेल द्या.
चल चल तेल
मला
खरंच का?
राहू दे. हे घे.
अहो खरंच पाहिजे तो.
हाती लागला.
नाही हाटीलाच नाही रस्त्यावरचा, हाटीलाच नाही राहत चहा. मग कुठं राहतो
डोकं काय आता मी का समज
हा,
का? आपल्या मामाचं घर आहे का पुढं?
घेतो सगळं.
मला वाटलं कुठं ओळखीचे काय माणसं तुमच्यावाल्या.
कोण नाही ओळखीचं मला, कोण नाही लय ओळखीचे आहेत, पण चहा पाजला का पैसे मागत आहेत. चला चला या तुम्ही पटकन. पाय आता चाल ना पाय दम्मा दम्मानी. चार तास लावले, एक तर गाडी मी तासावर केलेली.
तासावर ते काय जिशपी आहे का?
लांबून यायचंय आम्हाला.
हा
तासावर काय जिशपी आहे का ते?
राम राम.
राम राम.
द्या पिशवी माझी.
अहो तुम्हाला पाच पाच वाजता फोन केलेला आहे.
अहो लांबून यायचंय आम्हाला, रस्ता खराब आहे आमच्यावाला.
किती लांबून?
चिखल, अहो चिखल झाला साऱ्या रस्त्याला त्या.
खडकीतून लय लांब झाला का आता?
आम्ही काय तुमच्या नवतर नाही का पाहुणे पळायला? ही पिशी जड झाली मरणाची. तुमचे कपडे घेतले का?
त्यांनी सकाळीच उठून बसले ते आई गाडीत.
मग तू काय घेतलं एवढं या पिशीत?
काही खायला नसन घेतलं, लांबचा प्रवास आहे. चिंतका घेतले असतील साड्या सोड्या का आपल्याला महिनाभर राहायचंय.
अहो मी अहो, मी काय दोन का तीनच साड्या घेतल्या, परकर घेतला.
नाही अजून घ्यायचं ना.
यांचे तर कपडे राहून गेले घरी, यांना घेता नाही येत का यांचे यांचं?
त्याला कपडेच कुठे?
जाऊ दे, हाई एक बरे.
कपडे राहिले घरी. बसा चला आता.
उशीर झाला पण लय उशीर झाला काय बरं.
चला बाळू मामाच्या नावानं बसा.
चांग झालं. हाड.
अरे मध्ये घुसा रे, मला येऊ द्या ना.
अहो माऊली भाऊ, सरळ बसा ना जरा. इकडं इकडं कुठं येऊन राहिले? मला काय फाटकात घालता का आता?
आता काय करू, मीच पिंजऱ्यात कोण लेवून झालोय, मला जागा कुठे आहे?
आणि ते हा ना, इकडं इकडंच राहिला तर. आणि
आता घ्या ऍडजस्ट करून. आता झाली दाटी रिटी,
अहो ऍडजस्ट करते, पण आता हे मी हे फाटक हे पक्कट आहे का नाही?
नाही, पक्का आहे ते, ते लय पक्का आहे.
हा ते पक्क आहे.
आ- आपण देवाला चाललोय आणि मी चांगला माणूस, देवाचा माणूस, आणि तुम्ही मला इकडे वाहन तिकडे वाहन लुटू राहिले नुसते कावाचे धरून.
अहो मी कुठं काय म्हण, अहो लुटीत नाही, पण तुम्ही झोपाता कशाला? झोपले होते का नाही रात्री? हा
अहो तुम्ही तुम्ही उठल्या दिवस निघता, आम्ही रात्री तीन वाजल्यापासून उ- उठेल हे. लांब जायचंय, लांब जायचंय आदमापूरला.
हा ना.
निम्या रात्रीत उठून बसलो आणि तुम्ही आल्यात मस्त दि- दिवस निघल्यावर.
अहो आता सगळं आवरून सावरून यावं लागत माऊली भाऊ.
ते आहे मग पा- पाहुण्याला का म्हणजे आणलं?
अहो आता मग जनावर पशी नको, दरवेळेस तेच हिंडत येत ना कायम तुमच्या संग, तुम्ही दोघाच हिंडतात, मग मी नको का एखाद्या वेळेस जायला?
हा ते आहे म्हणा, बरोबर आहे. तुम्ही असे भांडकुदळ त्याच्यामुळे तुमच्या संग येत नाहीत, बरोबर आहे.
आणि मग हो माऊली भाऊ, म्हणजे बरं आहे का आता?
मग आता मला कळालं.
म्हणजे
पाहुणे हो, तुम्हाला काय भांडणं करायचे का काही दादा?
बरं आहे का बाई आता?
ओ देवाला चाललो, भांडण नाही, आमच्या गप्पा चालल्यात.
मग कायला भांड, मग कायला भांडकू दळवेत म्हणून राहिले भांडण बिचारी आई बाई तुम्हाला.
यांना तर नुसतं ब- मी काही बोललो का यांना भांडणच वाटत येत.
आता मला महिला तिची इच्छा होती बाळू मामाला जायची, मग मग माऊली भाऊ म्हणून मग मी निघले.
हा ना, महिला इच्छा होती. आ- आणि ते मोबाईल वर येतात ना व्हिडिओ, पोर म्हणतात ना, अरे इतकं भारी, मला तर असं झालं कवा जाईन आणि कवा दर्शन घेईन मामाचं.
हा हा. अहो मी बी ते व्हिडिओ पाहूनच मला लय वाटायचं कधी जाईन मी बाळू मामा दर्शन, पण आज आले बाबा योग. हा ना,
हा बरं झालं. त्याच्यामुळं आनंदाने चला, धासपूस करू नका, लोटालाटी करू नका.
तेच ना मग. नाही धासपूस नाही करीत हो माऊली भाऊ.
थोडाफार जरी डुकला लागला असं झालं तर अ, अरे
अहो पाहिलं का आता डुकले कशाला घेतात?
येऊ का येऊ का पाहुणं पाय बर का पाहुणे हो, तुम्हाला
अहो
देवाचं काही गाणं म्हणावा.
घरी ठेवायला पाहिजे नव्हता गड्या खरं.
हा हा ना.
त्याच्यामुळे ते त्यांच्या जोडीदारा संगत बरं राहते. इथून पुढे पाहुण्याला घरी ठेवतो.
मी बसू का गाडी चालवायला मग?
नाही नका हो नका, आम्हाला
तुम्हाला जर मी जड होत असेल तर?
नका नका नका.
देवाला जायचंय, देवून येऊन घरी जायचंय लेकरा बाळा, तुम्ही कशाला चालविता?
हा? अहो मला गाडी लय भारी, तुम्ही पाहता खरी एकदा.
नको नको, तुमची का नाही तुमची प्रॅक्टिस आपण घरी तिकडे घेऊ पुढं.
आणि त्यांना येते बैलगाडी चालवता,
हा बैलगाडी घालतेत काट्यात.
इथं काय बैलगाडी नाही हर उर करायला, सर्जन राजा करायला.
अहो त्या दिवशी ती बैलगाडी काट्यात गेली होती त्या वड्यात.
हा, मग ती काय पंक्चर झाली का?
अहो पंक्चर नाही झालं, त्या बैलाला काटा टोचला ना, किती रक्त निघलं. आमचा बैल नेलता
हा, मग आता त्यांनीच ओढलं का मी त्याला घातलं काट्यात? तो नवीन होता.
कासरा वडा. अहो माऊली भाऊ कासरा वडावा लागतो, आणि इथं चालले तुम्ही ते गाडी चालवायला.
हम्म काचरा.
हा
बसा बाई गप.
हं?
अगं काय झोपली ते पाहुणा बाय, तिकडं तिकडं चालले त्या ताईच्या अंगावर.
काय काय हो?
काय झालं रे?
हा तिकडे तिकडे कुठे चालले तुम्ही?
काय झालं? तिकडे तिकडे कुठं काय गाडीच्या खाली चाललो काय आता?
इथे आता कुठे तुम्ही बसायला? बायात जाऊन बसले खुशाल ते ताईपाशी.
बाया जाऊन बसले. अरे मी तर म्हणलो मी पुढे बसतो, तू बसू दे ना.
हा मी कधी नाही म्हणले, तुम्हीच म्हणे मला माग बसायचं.
आणि मी नाही जाऊन बसलो, मी आधी बसलो होतो, त्या येऊन बसल्यात.
हा
आणि आपण देवाला चाललो, तो हे असं अं, शौच घ्यायचं काम बंद कर जरा.
ते भांडण बंद करा. आपण काय करू, पुढं गाडी उभा केली का मग पाहुण्या तू मागं जाई का पाहुण्या पैसे
हा हा मी जाते माग त्यांच्यापाशी.
हा ये
हा येते.
काय बाई
ये ये, तुला दरवाजात घालतो ये.
हा दरवाजात घालतो. पाहिलं काय कसे बोला ते?
मग इथं जागा आहे का बसायला?
जास्त
चांगली तुला जागा दिली बसायला तर तुला लय तीनदाच माग पाहू राहिली, तीनदाच माग पाहती.
देवाला चाललं दात काढ.
काय मन आहे रे तो?
मग नाही तुमच्या मनात तसं आलं.
हा, काय तसं आलं ना असं आलं.
काय भांडणं बाई पाहुणे हो, भांडणं ना करू.
माझ्या माझ्या मेवणी सारख्या आहेत त्या.
हा ते काय म्हणून राहिले बाई मेवणी सारखे बहिणी सारखे नाही का?
तुला म्हणले होते आई त्यांना घेऊ नको म्हणून. काय बहिणी सारख्या म्हणा ना,
बहिणी लय आहेत मला, मग मेवण्या नको का काही? का सगळ्या बहिणी करून घेऊ? हे हातपाय किती गज भरलाय अजून आता इथपर्यंत भरू का?
मग काय होत, बहिणी बरी आहे ना, मेवण्या कायला लागत्या?
मग बहिणी बऱ्या ना. हा
काय पाहुणे हो?
सगळे लागत आहे माणसाला, गणगोत पाहिजे जास्त कमी.
हा
हा जास्त कमी गणगोत लागत.
बहिणी लागत या, मेवण्या लागत या.
बहिणी जास्त असल्या काय बहिणी काय टोचत आहे का?
अहो कोल्हापूरला कोल्हापूरची देवी करू बर का सासूबाई आपण.
हा चालन चालन, मी नाही गेले बाई कधी आले आयुष्यात, बरं होईल.
अहो माझी लय तिची इच्छा आहे आणि इतक्या लांब पुन्हा कवा जाणं व्हायचंय?
हा
माझं जाऊ दे समजा, माझं माझे माहिती आयुष्य पडलंय, पण तुमचं वय झालंय आता, तुमचं जाणं होतंय की नाही होतंय पुन्हा? हो
म्हणजे काय म्हणून राहिले, म्हणजे माय मुळावर उठले काय तुम्ही?
नाही तसं नाही, वयामानाने म्हणतो, वय झालं तुमचं वय.
हा वय झालं म्हणा तर
हा हे मामाचं तर लय वय झालं, मेहंदी लावून आलेत म्हणून काय दिसू राहिलेत लहान लेकरावानी.
अहो पाहिजे ती पाहुणे हो, तुम्हाला उगा टक्कल आहे म्हणून तुम्ही जा आता माईवर.
मेहंदी लागती पहिली.
पण तुम्ही सत्तरच्या आसपास गेले असतील मामा.
आता कोणी पाहिलंय जन्मतारीख?
जन्मतारीख कोण पाहत बसलंय?
आजकाल आहे ना, आताच्या जमान्यात सत्तरच्या पुढे आयुष्यच नाही माणसाला.
नाही.
हा हा
अहो चांगलं केलं तर किती का दिवस टिकत पाहुणे हो.
हा पुण्य केलं तिची कथा
मग
पुण्य नाही, पुण्य करा नाही तर पाप करा, आयुष्यात तेवढं आहे.
मग हा
आणि तुम्ही काय पुण्य करू राहिलेत?
अहो आम्ही लय पुण्य करतो पाहुणे. आमची तर रोज आहे ना शेळ्यात आणणार लोक, आम्ही रोज त्याला पाणी देतोय.
मग हा
हा
मग म्हणतात ना पाण्याचा धर्म करा, आम्ही रोज पाणी देतो रोज.
तुम्ही पाणीच पाहिजे नसते पाहुण्याला पण आणि शेळ्यांना पण आणि सगळ्याला.
आणि मग कोणाला काय
खायला कधी नाही करणार. अहो खायचं पण पुण्य राहत आहे, खायला चारलेलं अन्नदान. अरे डोंगराची हवन बाईला सोसे नगारवा.
पाहुणे तर नाचणार.
क्या मौसम आया है, क्या मौसम आया है. काय हिरो लोकालाच अधिकार आहे का आयुष करायचा आणि असं डोंगरा डांगरांनी फिरायचा? आपल्याला काय, आपण गरीब आहेत, पण मग आपल्याला काय डोंगर पैसे मागू राहिला काय फिरायला?
खरंच ना, खरंय खरंय खरंय.
हा आणि मग तुम्हाला काय घाई झाली लगेच चला चला पळा पळा?
अहो कुठं देवाला जायचं म्हणून म्हणतो माऊली भाऊ, आता हे डोंगरातच
हा
देवाला आपण देवाला चाललेलोच आहे, पण थोडं जर शिक हातपाय मोकळे होते, डोंगर दर्या पाहायला भेटत्यात,
फिरत बसल्यावर हा हा जीवनाचा आनंद बा
हा
जीवनाचा आनंद.
कळालं कळालं, बरोबर आहे ना.
या एवढ्या तिकडून पळत ये पळत.
पळत.
हा असं करीत मला काय मा काय नाव घेशील माऊली म्हणून नको येऊ, काहीतरी असं दुसरं.
अहो काय पळायचं काय बघ काय कुठं घुसत्यान लेकराला.
बया आता. हा हा बा.
बरं मी येतो ताई, तुम्ही तिथं थांबा, मी तुमच्याकडे पळत येतो. हा
हा आता काय आलं?
नाही नाही मग तूही नाही तर मग अरे
नाही तर मग म्हणजे काय माऊली भाऊ, चला नक्की भांडणं काढते बाई ती बाई
काय भारी वाटू राहिले मामा.
हा
भांडायची बी बरं आहे काय पण.
तुम्ही आता का माझ्याकडे पळत नाही, तुमच्याकडे येतो.
अहो आता काय माऊली भाऊ, गुडघे दुखू राहिले, शेळ्या माग पळू पळू उभा राहा, निसर्ग पाहून चला तिकडे जेवाय
अहो नका, आपली धडक झाली तर ब्रेक नाही लागायचं.
हा, काय आहे?
खावायला.
इकडं पळा
हा
म्हणे पळा तिकडं इकडं पळा, हे दगड पाहिले का खाली?
तिकडं पळा.
आणि मग त्या याला टीव्हीला बॅलन्स टाकू टाकू पाहतात ते हिरो हिरोईन पळतानी, आणि आपण पळतानी पाहिलं तर काय होईल?
ते काय शेळ्या वळायला जातात का आपल्या गुडघे शेळ्या वळवळ दुखू राहिले जनावर पळू पळू.
पण आता काय शेळ्या वळून राहिलो का आपण? पळू ना, यांच्या मोबाईल मध्ये घेऊ ना, यांच्याकडे मोबाईल आहे.
आ, पाहुणे हो, एक काम करा, तुम्ही असे पळा चौकून आम्ही पाहतो तुम्हाला. हा हा पळा बरं, काय काय पळा त्या.
हा आमच्याकडे इकडे बी पळत राहा तुम्ही.
मी तुम्हाला ती हिरो हिरोईन कशी पळत तुम्हाला दाखवून देऊ का?
हा दाखा दाखा.
थांबा थांबा, मी इथून इथून येतो, इथून लय लांब नका जाऊ.
हा या.
रेशमा
अरे देवा, असं पळा का पाहुणे हो?
चला घरी, चला देवाला.
अहो, असे पाया फेकीत नाही पळत होते.
बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. लय दिची चौथी बाळूमामा दर्शन झालं, आनंदी आनंद झाला. काय भारी दर्शन झाले योगी.
लयच भारी दर्शन झालं.
हा ना. अरे अरे पण ते सासूबाई ते तू आई ते कुठे आहे?
अहो कुठं आहे पहा ना, तिकडं गर्दीत आहे का काय नो.
आदमापुरात तुझी आई माझी सासू हरवली.
हा माझ्या आई हरवले, तुम्हाला लय आनंद झाला असेल.
अरे नाही रे, आनंद नाही झाला, गाणं आठवलं मला रे.
हा
मूर्ती घ्यायची
गाडीत लावायचं होतं.
नाही नको, आज आहे ना पगार होणार आहे.
कुठे चालली ना पाहुणे हो?
बारा वर्ष झाली माया लग्नाला, तशी माय दारात येऊन बसली. हा खाती तर खाती फुकटचं मी आणू आणू घालितोय, वरून लेकीचे कानं भरीती. आता मी हा चान्स तर सोडणारच नाही, तुला दरीतच लुटून देतो आता.
पाहुणे इकडं पहा तिकडं पहा, एवढ्या लांब काय आणलंय?
एवढ्या लांब काय आणलं?
काय आणलंय?
अहो हे पायासाठी, पाना दरी किती भारी आहे.
बाई बहुत भारी आहे, भेव वाटत बाई, काय खोल दरी आहे.
हा अहो कधी आपल्याला पाहायला भेटत आहे का असं? आपल्याला काय चार बांधाच्या आत आपण अहो घासन गिन्नीन गवत, हे काय आहे?
हा ते काय
किती भारी वाटतंय.
भारी भारी
पहा बरं, हे इथं पुढं व्हा ना, पुढं व्हा ना,
लय भोले पाहुणे हो.
व्हा पुढं.
आता किती पुढं काय खाली पडन ना मी पुढे पुढे किती पुढे आता काय खाली पाहुणे.
अहो पाहुणं, अहो काय करू राहिले?
अगं बाई, अरे बापरे.
अ, काय काय अ, सासूबाई सासूबाई
अहो मग एकूण ती एक बायको कशी काय व्हायना जाळून पळून भाकरी घाली ती मला आणि लोटून देत होते काय तिला?
अ, मी- मी- नाही, मी दरी दाखवायला आणली होती, त्याचा पाय घसरला तर मी धरलं, मी धरलं.
पाहुणे
अहो पाय घसरला असता तर तुम्हाला सुद्धा नसती ऐकली, एक्सप्रेस वाणी सुटली असती. असं कुठे ए, वळ इकडे, तुला इकडे काय आली होती तू?
अहो मी किती ताकद लावली. अहो मामा, मी वाचवलं
वाचूला.
मग पाहुण्याने आणलं म्हणे प- इकडे पहा डोंगर तिकडे पहा, मला ढकलून द्यायसाठी आणलं होतं का पाहुणे?
सासूबाई, हे बा तुमचं पाय पडतो, मी असं कधीच करणार नाही.
येऊ का कुठे? येऊ का? येऊ का कुठे गेली?
ए, येऊ गे.
हा आला पाहुण्याने मला इकडे डोंगर पहा तिकडे पहा बाई आणून ढकलून देत होते.
अरे नाही नाही, मी नाही.
म्हातारा आईला आणून लोटून देत होते काय?
मामा मामा, मी असं करीन का मामा? मा किती जीव आहे?
अहो पण तुम्ही ढकलला होता ना जणू.
मा किती नाही, त्या पडायला लागले, मी वाढलं होतं.
हा
अशा
नाही असं.
असं करीत होते का? असं करीत होते?
मला लुटून देतो पाय ना मला कसे काय मुलं रुटलेले.
अरे माझ्यावर एवढा मोठा आरोप, अरे माझ्या मनातून किती जीव आहे तुमच्यात माझा,
अहो पण आम्ही बिगर भाकरीचं मेलो असतो ना आता.
माझा किती जीव आहे तुमच्यात, कोणाला सांगू मी? मला वाटतंय म्हातारा माणूस माझ्या दारात येऊन बसावा आणि मी कमिलेला घासात तुला घास मी त्यांना द्यावा.
हा हे जोर आलता पाहुण्याच्या भाकरी खाते माहिती नाही पा म्हातारी हिरा म्हणून म्हातारी लुटून देत बेतच होते काय पाहुणा?
हा.
नाही, असं कधीच नाही मनात येणार.
तुला म्हणलो होतो.
असं मनात आलं तर मला मीच पडतो दरीत.
हा?
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आला आपलाच माऊली भाऊ.